सतरा छेद एक हजार म्हणजे दशांश अपूर्णांकात किती? सतरा छेद एक हजार, तीन नंतर पॉईंट द्यायचा म्हणजे शून्य पॉईंट. पर्यायामध्ये ऑप्शन नंबर बी. एक पूर्णांक पाच छेद आठ बरोबर किती? तर आठ, इथं आठ एक आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा छेद आठ, आठ एक आठ आणि पॉईंट दिला. आठ सहा अठ्ठेचाळ, पन्नासमधून अठ्ठेचाळीस गेले, दोन उरले, आठ दोन सोळा आणि मग चार उरले, आठा पंचेचाळीस. उत्तर ऑप्शन नंबर डी. शून्य पॉईंट शून्य सात दोन पाच या संख्येला सोप्या अंश रूपात लिहा, लिहिल्यास प्राप्त होईल. मग इथं पर्यायामधून काढायचं एकोणतीस छेद चारशे, चारशे न एकोणतीसला भाग जात नाही म्हणून शून्य पॉईंट मग इथं शून्य दिला. चारशेच्या पाण्यामध्ये दोनशे नव्वद नाही म्हणून डबल शून्य दिला. आता शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. चार एक चार, चार सत्त अठ्ठावीस, चार सत्त अठ्ठावीस, चार दोन्ही चार सत्त अठ्ठावीस, एक उरला, दहा झाले, चार दोन्ही आठ, दोन उरले, चार पंचे वीस, सात दोन पाच, म्हणून उत्तर एकोणतीस छेद चारशे. एकशे त्रेपन्न गुणिले पाचशे प छेद पंचवीस गुणिले शंभर गुणिले चार बरोबर किती? मग तो एक शून्य कटलं, शून्य कटला, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, पावन चौक वीस आणि एकशे त्रेपन्न, वीस एक वीस, वीस वीस एक वीस, वीस दोन वीस सत वीस सत चारशे तेरा उरले, एकशे तीस पॉईंट दिला, वीस सत आणि शंभर, शंभर झाले इथं, वीसा पाचा शंभर म्हणजे पॉईंट सी.
एकसष्ट छेद एक हजार दशमान पद्धत बरोबर दशमान पद्धतीत कशी लिहाल? एकसष्ट छेद एक हजार तीन संख्या नाही चार संख्या, एकसष्ट छेद दहा हजार बरोबर चार संख्या सोडून पॉईंट द्यायचा, म्हणजे एकसष्ट डबल शून्य, चार संख्या झाल्या, पॉईंट दिला शून्य. पॉईंट शून्य सात भागिले शून्य पॉईंट सात प्लस शून्य पॉईंट सात भागिले शून्य पॉईंट शून्य सात बरोबर किती म्हणले त्यांनी? शून्य पॉईंट शून्य सात शून्य पॉईंट शून्य सात भागिले शून्य पॉईंट सात प्लस शून्य पॉईंट सात भागिले शून्य पॉईंट शून्य सात. तर जर शून्य कटला एक तर वरी एक शून्य, इथं शून्य कटला तर वरी खाली दोन शून्य, इथं शून्य कटला वरी दोन शून्य, इथं शून्य कटला खाली एक शून्य, तर बरोबर सत्तर भागिले सातशे प्लस सातशे भागिले सत्तर. शून्य कटला शून्य कटला शून्य कटला शून्य कटला, सात एक सात, सात दहा सत्तर, सात एक सात, सात दहा सत्तर बरोबर एक छेद दहा प्लस दहा छेद एक बरोबर
लिहून घ्या रे, लिहून घ्या अभ्यास. दुसरा लिहायचा आणि
एक गुणिले एक बरोबर एक, दहा दहा शंभर छेद दहा एक दहा, एकशे एक छेद दहा.
ए पागला.
उत्तर ऑप्शन नंबर वन. शून्य पॉईंट शून्य पॉईंट तीन सहा गुणिले दोन पॉईंट सात गुणिले शून्य पॉईंट शून्य एक शून्य पॉईंट शून्य तीन गुणिले शून्य पॉईंट शून्य सहा गुणिले शून्य पॉईंट दोन बरोबर किती? तर शून्य पॉईंट काटवायचे, छत्तीस गुणिले दोन सत्तावीस गुणिले एक भागिले तीन गुणिले सहा गुणिले दोन, छत्तीस तीन सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा बरोबर दोन दोन गुणिले सत्तावीस गुणिले एक छेद दोन, सत्तावीस दोन्ही चौदा बरोबर चोपन्न छेद दोन बे दोन्ही चार, बेसत्ती चौदा, उत्तर सत्तावीस.